भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर च्या वतीनं पावडदौना या आश्रमाच्या परिसरामध्ये आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हवन कार्य व झेंडावंदन आणि भव्य सेवक सम्मेलन या ठिकाणी होत आहे. या भव्य सेवक संमेलनाला आपले सर्वाचे लाडके महाराष्ट्र राज्याचे जनसेवक आणि आमचे आदरणीय नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित या भागाचे कायाकल्प करणारे आणि माजी पालकमंत्री, राज्याचे प्रदेशाचे भाजपाचे अध्यक्ष आमचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे लोकप्रिय खासदार तुमाने साहेब, परिणयजी फुके माजी मंत्री, त्याचप्रमाणे उमरेडचे माजी आमदार पारवे साहेब, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा निशा सावरकर, या मंडळाचे सतत सेवकांना मार्गदर्शन करणारे आणि हा सेवक वर्ग वाढवत वाढवत एवढा मोठा सेवक वर्ग करणारे बाबाचे सर्व शब्दतत्व नियम आपल्याला सांगणारे या मंडळाचे अध्यक्ष राजू मदनकरजी, या मंडळाचे सर्व पदाधिकारी, मंचावरील सर्व मान्यवर, बंधू भगिनी आणि माझ्या सेवक बंधूंनो, आज खरं म्हणजे मला आनंद आहे की या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि विकासाचे महामेरू, या महाराष्ट्राला या देशामध्ये क्रमांक 1 वर आणणारे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आज आले, हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. अनेक वर्षापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे होतो की साहेब एक 10 मिनिटासाठी तरी आमच्या आश्रमामध्ये या. हा आश्रम मी जिल्हा परिषद मेंबर असताना पासून हा माझ्याच मतदारसंघात होता आणि आमदार आहो माझ्याच मतदारसंघात आहे. आज जवळजवळ 10 लाख लोक महाराष्ट्रातून, छत्तीसगड, MP आणि वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी येतात. खरं म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजीनं जे काही या सेवकासाठी दिलं आहे हा जीवनात या जगात कोणताही साधू संत एवढा मोठा कार्य करून आपल्याला देऊ शकत नाही. कारण महान त्यागी बाबा जुगदेवजीनं अनेक संकट झेलले, आपल्या जीवनामध्ये दुःख पाहिले आणि या दुःखातून भगवंताची साक्षात निर्मिती केली आणि या भगवंताची निर्मिती झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला सत्य, मर्यादा, प्रेमाची शिकवण दिली आहे, आपल्याला सत्य तत्व नियमाची शिकवण दिली आहे. आणि ज्यांनी या दोन गोष्टीचा अवलंब आपल्या जीवनामध्ये केला तो सेवक या जगातला, या राज्यातला अत्यंत प्रामाणिक माणूस या प्रामाणिक व्यक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मागचे दुःख पूर्ण निघून जातील. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की सर्वात श्रीमंत आणि खरे जगातला माणूस कोण, तर परमात्मा एक सेवक मंडळाचा सेवक हा या समाजातला सर्वात मोठा माणूस आहे. आणि म्हणून मी आता जास्त बोलणार नाही. मी साहेबांना विनंती करेन की मी आमदार झाल्यानंतर याच्यापूर्वी बावनकुळे साहेबांनी या समाजासाठी अनेक कार्य केलेले आहे, या आश्रमात अनेक कार्य केलेले आहेत. पण 2.5 वर्ष आपली सरकार नव्हती, 15 महिने साहेब आपली सरकार आली. या 15 महिन्यात मी या आश्रमाला जवळजवळ 5 कोटी रुपये दिलेले आहेत. काही कामं झाले. मी मधल्या काळात एक शब्द बोललो होतो की जेव्हा तुम्ही 26 जानेवारीला याल तेव्हा दोन्ही बाजूला सिमेंट रस्ता दिसेल, पण काही तांत्रिक कारणानं तो सिमेंट रस्ता होऊ शकला नाही. पण 28 तारखेपासून परवापासून 2.5 कोटी रुपये आपण त्या रस्त्याला दिले आहे. दोन्ही साईडनं तो सिमेंट रस्ता होणार आहे. या आश्रमाला पूर्वी इतकी गर्दी व्हायची की आता आपण पावरदवण्यापासून चिरवेपर्यंत रस्ता केला, तिकडे मोहपेरी वांद्रा रस्ता केला, इकडे आपण म्हणजे चिरवाकडले रस्ते केले आणि आता मुख्य रस्ता सुद्धा आपला होणार आहे. मी या ठिकाणी शब्द देतो की आमच्या मार्चच्या बजेट होईल तेव्हा आसपासचे काही 2-3 रस्ते राहिलेले आहेत. हे रस्ते जर झाले तर मला वाटतं इथे 10 लाख नाही 25 लाख पण सेवक आले तर यांना कुठेही अडचण होणार नाही, जाण्या येण्यासाठी त्रास होणार नाही. हे भूमिका आमदार म्हणून मी या ठिकाणी ठेवलेली आहे. माझे हात जोडून फडणवीस साहेबांना विनंती आहे की मी एक तुमचा छोटा कार्यकर्ता आहे, तुम्ही खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात मी एकमेव असा माणूस आहो की देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना फक्त 11 दिवसात कोणालाही न सांगता मला आमदार केलेला आहे, म्हणून मी जीवनात देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना विसरणार नाही. ठीक आहे, आमदार केलाय, पण या 15 महिन्याच्या काळात अनेक लोक आले, या मंचावर बी आले, मला काही कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, भाषण दिले, चालले गेले. पण देवेंद्रजी हा जो 77 कोटीचा आम्ही प्रस्ताव बनवलेला, मी स्वतः पर्यटन विभागाच्या सचिवाकडे, कलेक्टर साहेबाकडून NMRDAच्या माध्यमातून प्रस्ताव बनवून मुंबईला घेऊन गेलो. आपल्याशी 4 वेळा चर्चा केली, बावनकुळे साहेबांनी प्रयत्न केले आणि बावनकुळे साहेब आणि देवेंद्रजी, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, 77 पॉईंट काही रुपयाचा जो प्रस्ताव आहे हा आपण निश्चित आज काही नाही काही आमच्या पाठीवर थाप मारून घ्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो. कारण असं आहे का दर शनिवारी हजारो सेवक या आश्रमात येतात आणि आपल्याला इथे बसण्यासाठी, थांबण्यासाठी कोणतीही व्यवस्था नाही. आणि म्हणून हा प्रस्ताव जर मंजूर झाला तर बाहेरून दुसऱ्या राज्यातून आलेल्या लोकांना पण या ठिकाणी राहण्याची सोय उपलब्ध होईल, एवढं या ठिकाणी विनंती करतो. हा जो आपल्याकडे म्हणजे महत्वाचा समोरून गेलेला आहे आणि साईडनं पण गेलेला आहे, हा पूर्ण वेढलेला आहे आपल्या आश्रमाला. याला जर आपण सौंदर्यीकरण केलं तर निश्चितपणानं बॉक्स करून आपला पॅक कॅनल हा तिथपर्यंत आणि हा थोडा समोरपर्यंत झाला आणि सौंदर्यीकरण झाला तर आमच्या सेवकांना त्याच्यातून आनंद मिळेल. येणारी कुठलीही दुर्घटना त्या कॅनलमध्ये होणार नाही. हा दुसरा विषय आपण प्रामुख्यानं सोडवावा अशी मी विनंती करतो. तिसरी विनंती, जे आता मदनकर साहेबांनी सांगितलं की एवढा मोठा जो समाज आहे, ज्याला व्यसनमुक्त केलं, ज्याला वेगवेगळ्या वाईट व्यसनातून दूर केलं, अशा आपल्या आश्रमाला आपल्या राज्याचा पुरस्कार मिळाला पाहिजे, हे या ठिकाणी माझी मागणी आहे. तिसरी एक चौथी मागणी आहे की हा जो आश्रम आहे हा चालवण्यासाठी इलेक्ट्रिसिटीचा खूप खर्च येतो आणि म्हणून या परिसराला आपण सोलर जर लावून दिलं तर निश्चितपणानं येणारा जो खर्च आहे महिन्याचा इलेक्ट्रिसिटीचा तो कमी होईल. मी आता जास्त मागत नाही.
कारण मी जास्त मागितलो तर काही पुढच्या काळात निवडणूक आहे, जास्ती बोलते म्हणून या कार्यकर्त्याला टप्पू देऊन द्या. मी काय जास्त बोलणार नाही. मी सेवकाकडून हात जोडून विनंती करतो का सेवकासाठी आपण ह्या दोन चार गोष्टी करा, मग पुढच्या वर्षी आल्यावर पुन्हा एक दोन गोष्टी आम्ही मागू, एवढीच विनंती करतो. आणि एक सेवक असलो नसलो तरी मी महान त्यावेळी बाबा जुमदेवजीच्या सेवकाचा हो असा समजून मी माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. नमस्कार. भारत माता की जय. श्रीराम.